Hi, me Dr. Sheetalkumar Hiran, interventional cardiologist from Nine Pearls Hospital. Patient जेव्हा विचारतात की डॉक्टर, मला ब्लॉकेजेसचा काही त्रास आहे का, तर मी काय तपासणी करू, त्याचं उत्तर आहे की स्ट्रेस टेस्टची जी तपासणी आहे ती आपल्याला एक 80%पर्यंतचा अक्युरेट अंदाज देऊ शकतो. Stress Test म्हणजे काय की आपण पेशंटला ट्रेडमिल मशीनवरती चालायला लावतो आणि पेशंटच्या एजप्रमाणे त्याचा टार्गेट हार्ट रेट अचीव करतो आणि त्या दरम्यान हृदयावरती किती ताण येतो हे आपण ECGच्या माध्यमातून तपासणी करू शकतो. तर ही पण अतिशय सोपी तपासणी आहे आणि त्याच्यातून हृदयाचा रक्तपुरवठा कसा आहे याचा आपण अंदाज घेऊ शकतो. स्ट्रेस टेस्टमध्ये 10 ते 20% केसेस वेळा असं होतं की पेशंटची Stress Test पॉझिटिव्ह असते पण आतमध्ये ब्लॉकेजेस नसतात, किंवा वायसे वर्सा Stress Test नॉर्मल आली आहे पण ब्लॉकेजेसचा त्रास असू शकतो. ही 100% आपल्याला अक्युरेसी नाही आहे, पण एक स्क्रीनिंग टेस्ट म्हणून ही तपासणी अत्यंत महत्त्वाची आहे आणि बऱ्यापैकी आपण खात्रीपूर्वक या टेस्टचा विचार करू शकतो. Thank you.